असं सपोर्ट करा, खूप बरं वाटतंय. ओके भावा, नक्की येऊ. आज इतकी गर्दी नाही कारण की काल रविवार आणि रविवार ज्योतिबाचा वार असतो, त्यामुळे ना खूप गर्दी असते रविवारी. आज इतकी गर्दी नाही आहे. तर ह्याच्या सोबतीने कसं आहे, ज्योतिबा आपल्यासोबत राहतो म्हणून मी हे आपल्या पहिला कायम लावून ठेवतो. हां, RIDER86 म्हणून ब्लॉगर आहे, असे ओळखणारे मला व्यक्ती आहेत, तर ते मला भेटून ना खरंच खूप बरं वाटलं आज.
सुप्रभात मित्रांनो, कसे आहे सगळे? मी मस्त मजेत. आज आहे सोमवार आणि आज मला सुट्टी असं तुम्हाला माहीत आहे. आणि आज आपण चाललो आहे ज्योतिबाला. मी का चाललो आहे, कशासाठी चाललो आहे तुम्हाला दाखवतो मी. आपली R15 मी इथं काय चेंज करणार आहे तर हे बघा, हे मी बाईक ज्यावेळी नवीन घेतलो ना त्यावेळी मी ज्योतिबावरती मी बांधलं होतं. म्हणजे असं समजा की आपल्यासोबत ज्योतिबा आहे आणि हे थोडं खराब झाले तर हे मला चेंज करायचं आहे. तर आपण जाऊया, दर्शन घेऊया आणि येता येता हे चेंज करूया, म्हणजे हे नवीन घेऊया आणि परत आपण ह्या ठिकाणी बांधूया. याचा अर्थ काय, ज्योतिबा आपल्यासोबत कायम असणार आहे. आणि आपलं किलोमीटर दाखवते किती झाले आता. हे बघा, इतकं काही किलोमीटर झालेलं आहे, 7625. जे आता मी कमीत कमी ना 8000 किलोमीटर गाडी पळवलेली आहे असं समजा. तर ते ओढणी चेंज करून आपण दर्शन करून यायचं आहे. तर चला आपण भेटूया आपल्या बाईकवर.
तर मित्रांनो, आपण आलो आपल्या बाईकवर. आजची आपली राईड होणार आहे 15 15 30 किलोमीटर. मी सर्वांना सांगू इच्छितो की आता ट्रॅक्टर ट्रॉली चालू झाले आहेत, म्हणजे ऊस तोडणी चालू झालेली आहे. त्यामुळे रॉंग साईडनं कधी ओव्हरटेक करू नका भरलेल्या ट्रॅक्टर ट्रॉलीला. म्हणजे काय माहिती आहे, रॉंग साईडचा माणूस ट्रॅक्टरवाल्याला दिसत नाही. का दिसत नाही? कारण की ऊस फुल्ल भरलेला असतो आणि त्याला ते दिसत नाही. त्यामुळे ना तुम्ही थोडंसं सेफली बाईक मारा, सेफली राईड करा. कारण की एक आपला दोस्त एक आपला भाऊ म्हणून सांगते, तुम्ही रॉंग साईडनं जास्त करून आता ओव्हरटेक करू नका भरलेल्या ट्रॅक्टर ट्रॉलीला. आणि आजचं वातावरण म्हटलं तर आता थंडीचे दिवस आहेत आणि तुम्हाला माहीतच आहे थंडीच्या दिवसात बाईक चालवण्याची मज्जा जी आहे ती खूपच वेगळी आहे. इतकं छान वाटतं ना बाईक चालवताना. थोडंसं ऊन पडलेलं आहे कारण की सूर्यदेवता आज लवकर वरती आलेले आहेत आणि खूप चांगलं वाटते. म्हणजे पुढून गार गार वारं लागते आणि मागून गरम गरम ऊन लागते, त्यामुळे ना खूप बरं वाटते, असं वेगळं फील होते. आपलं कोल्हापूर हायवे रोड जो आपण हे मुंबई साईडला चाललोय, पुणे मुंबई साईडचा रोड आहे हा आणि मागं बेंगलोरला जातो. तुम्ही मागल्या काही व्हिडिओमध्ये बघितला असाल. रोड ना 6 लेन होणार आहे. ह्या साईडला 3 आणि त्या साईडला 3 असं 6 लेन रोड होणार आहे. त्यामुळे ना ह्या रोडचं काम खूप जोरात चालू आहे आणि पुढे काही ठिकाणी रोड झालेला पण आहे पूर्ण.
हे आपलं पंचगंगा पूल आणि या पुलावर बघा किती गर्दी आहे. हँडग्लोव्ज घ्यायला पाहिजेत भावानं, काय व्हायला काय हात लाल होत्यात लगेच, त्यामुळे ना हँडग्लोव्ज हे घ्यायलाच पाहिजेत. म्हणजे रायडिंग गिअरमध्ये हँडग्लोव्ज असते ना आपलं राईडसाठी. तर काहीच आपण इथून आता आज जाणार आहे. आपला सफर हायवेचा इथपर्यंत होता. हे आहे शिये फाटा आणि आज शिये गाव आहे. आपण इथून आज जाणार आता, म्हणजे आपण ज्योतिबा रोडला जाणार आहे. काय रोडची हालत केलेली आहे लोकांनी बाबा. आपल्याला स्ट्रेट जायचं आहे. आरफायला असा रोड द्यायचा म्हणजे का नाही, आरफायच्या मालकाचा बुक्का जायचं. काय रोड केला आहे खतरनाक रोड ना. आरफाय चालवायला खूप त्रास होतो, पण तितकीच ना मज्जा पण खूप येते. कारण कसं आहे, स्पोर्ट्स बाईक आहे, त्यात सगळे लोक ना कुठे जायचे तिथं सगळे फिरून बघतात, ही कुठली गाडी आली, ही कुठली बाईक आली, सगळे लोक ना वळून बघतात. त्यामुळे नाही जितकं कंटाळा आला ना तितकंच पण भारी वाटते. काय आता आपण पोचलोय घाटामध्ये. ज्योतिबाचा घाट आहे, आताच स्टार्ट झालाय. मित्रांनो व्ह्यू किती छान आहे बघा, किती छान वाटते ना. अशा ठिकाणी बाईक मारण्याची मजा वेगळीच आहे. काय करायचे लोकांनी सांगा, मध्ये सेंट्रल उभारून फोटो काढतात. गाईज मी ना आर फायला ना आपल्या एक दोन नवीन अपडेट केलेला आहे, ते तुम्हाला मी दाखवतो काय काय अपडेट केले ते. पार्ट बसवले आहेत ते तुम्हाला दाखवतो काय काय पार्ट बसवले मी.
तर काय व्ह्यू बघा किती छान आहे इथला. इकडे बघा, इकडे बघा किती छान दिसते सगळं. छोटे छोटे घरं दिसत आहेत. व्ह्यू किती छान आहे बघा. आणि तुम्हाला दाखवते मी आपल्या R15ला काय अपडेट केले. तर गाईज ओळखा यात काय अपडेट केले, तुम्हाला दिसत असेल. तर गाईज हे बघा, हे मी नवीन बसविले, यात नवीन फिटमेंट केल्या. आणि त्यानंतर तुम्हाला दाखवतो आत ना, आत बघा रेडिएटर गार्ड बसवला आहे मी. हे दोन मी वस्तू ना फ्लिपकार्टवरून मागून घेतल्या होत्या, ते मी इन्स्टॉल केले नवीन. आणि त्याच्यानंतर लुक थोडासा चेंज झाला आपल्या R15चा. तुम्ही सांगा की आपल्या R15चा लुक कसा दिसते. मित्रांनो व्ह्यू बघा किती छान आहे. रोड असं वर खाली वर खाली झालेला आहे आणि साईडला झाडे किती छान वाटते बघा. असं बघायला ना, असं डोळ्याने ना इतकं छान वाटते बघायला. हे कॅमेऱ्यामध्ये किती जज होते माहीत नाही, पण खरंच खूप मजा येते अशा ठिकाणी बाईक चालवण्यासाठी. तर गाईज आपण फायनली पोचलोय ज्योतिबावर. आता वाजल्या 10:30, निघलो होतो 9:30ला. इतका वेळ झाला म्हणजे कसं मध्ये रोड खूपच खराब झालेला आहे, त्यामुळे ना इतका वेळ गेला माझा. आणि विषय काय आहे, आता ना शूट चालत नाही, त्यामुळे मी आत जास्त शूट करणार नाही. बाहेरला बाहेर दर्शन घ्यायचं. गाव कुठलं? सोलापूर. हां, हाय वाटतं बघ याच्यात सबस्क्राईब केला आहे. <laughs> तर काय हे माझे नवीन सबस्क्रायबर आहेत. आता इथे मी आलो तो इथं ज्योतिबावर, ते इथं मला भेटले. अरे भावा, तुमचं प्रेम आपल्यावर आहे, <laughs> असं सपोर्ट करा, खूप बरं वाटतंय. ओके भावा, नक्की येऊ. मी असे पंढरपूर अक्कलकोटला असते, ते नक्कीच येईन. तुमचा नंबर द्या जरा असं मला नंबर. सोलापूरला मला नाही <laughs> तेच करा. तर काय हे राहिलं आपलं मंदिर. आपण आज जाऊया, दर्शन घेतो आणि मग तुम्हाला भेटतो, कारण की आत व्हिडिओ अलाउड नाही, त्यामुळे ना आज जाऊन दर्शन घेतो आणि मग तुम्हाला भेटतो. तर चला दर्शनानंतर भेटूया.
तर गाईज आपलं दर्शन झालेलं आहे. आता एक आपण चक्कर टाकूया आणि मग आपण आपल्या बाईकजवळ जाऊया. जाता जाता मला ती ओढणी घ्यायची आहे, ती ओढणी घेऊया आणि मग आपण पुढे जाऊया. आज इतकी गर्दी नाही कारण की काल रविवार आणि रविवार ज्योतिबाचा वार असतो, त्यामुळे ना खूप गर्दी असते रविवारी. आज इतकी गर्दी नाही आहे.
तर हे गाईज राहिली आपली चुनरी नवीन, हे आपण आता हे काढून आता इथं आपण लावणार आहोत. तर हे काढून घ्या आणि हे लावून घ्या. असं समजा की ज्योतिबा आपल्यासोबत आहे कायम, ह्याच्यासाठी मी लावतो. तर ह्याच्या सोबतीने कसा आहे ज्योतिबा आपल्यासोबत राहतो म्हणून मी हे आपल्या आरमफायला कायम लावून ठेवतो. त्याला सोडायचं नदीत. आपण निघूया आता, आपलं काम झालेलं आहे, दर्शन वगैरे झालं आहे माझं, आता आपण निघूया.
तर गाईज कसं आहे ज्योतिबा ना याच्या निमित्ताने माझ्या जवळ राहतो कायम आणि मला काही धोका आहे असं वाटत नाही. कायम मी असं सेफली फील करतो स्वतःला, का तर ज्योतिबा आपल्यासोबत आहे म्हणून. तर असा काय विषय आहे. मी आज हे बांधलो ना आपल्या आरएमफायला, तर मला इतकं भारी वाटते, इतकं मला सुकूनदायक वाटते, खूप छान वाटते मला आज. काहीच नवीन सबस्क्रायबर भेटले, त्यांना भेटून खरंच ना खूप बरं वाटलं. म्हणजे इतकं छान वाटलं की आपले कुठेतरी आपले सपोर्ट करणारे मित्र आहेत जे मला सपोर्ट करतात आणि त्यांना भेटून खरंच खूप बरं वाटलं. मध्येच रोडमध्ये ओळखतात आणि ते मला खूप छान वाटलं की माझी ओळख कुठेतरी आहे किंवा मी रोडला कुठेतरी भेटलो मधी तर मला ओळखणारे व्यक्ती ते आहेत कुठेतरी. म्हणजे असं मला खूप बरं वाटलं की मला ओळखणारे व्यक्ती आहेत. हां, RIDER86 म्हणून ब्लॉगर आहे, असे ओळखणारे मला व्यक्ती आहेत, तर ते मला भेटून ना खरंच खूप बरं वाटलं आज.
कसं आहे, ज्योतिबा आपल्यासोबत पाहिजे, मला बाकी काही नको आहे. ज्योतिबा आपल्यासोबत असेल ना तर सगळं काही आपलं चांगलं होईल. आणि मित्रांनो, तुमचं पण सगळं चांगलं होईल, कारण की तुम्ही मला इतकं चांगलं सपोर्ट करताय ना, खूप बरं वाटतंय. त्यामुळे ना सगळ्यांचं खरंच खूप चांगलं होणार आहे. फक्त वेळ द्या, प्रत्येक गोष्टीला ना प्रत्येक कामाला वेळ असतो, तर प्रत्येक कामाला वेळ द्या, सगळ्यांचं चांगलं होईल.
तर गाईज, आपण आलो ज्योतिबाला जाऊन आणि आज आपला व्हिडिओ इथंच एंड करूया. तर आजचा माझा ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि माझ्या चॅनल सबस्क्राईब करा, कारण की तुमचा सपोर्ट खूप गरजेचा आहे माझ्या चॅनलला. आणि आज मला नवीन सबस्क्रायबर भेटले, त्यामुळे मला खूप मी खुश आहे. आणि ते खूप चांगले होते सगळे, जे सगळे सबस्क्रायबर होते ना, खरंच खूप चांगले होते बोलायला वगैरे, आणि त्यांच्यासोबत बोलून खूप बरं वाटलं. तर आजचा व्हिडिओ एंड करूया. तर आजचा माझा ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. असं एक व्हिडिओ घेऊन परत भेटू, तोपर्यंत बाय बाय.